देवळाली मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदार सरोज अहिरे यांच्या घरी चोरी झाल्याची घटना उघडकीस आली. घरातील मोलकरणीनंच चोरले एक लाख रुपये, अशी फिर्याद आमदार अहिरे यांचे पती प्रवीण रामदास वाघ, वय पस्तीस वर्ष, राहणार कलानगर, भारत पेट्रोल पंपा शेजारी, जेल रोड, नाशिक यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यात दिली. दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की घरी घरकाम करणारी आरोपी महिला संगीता केदारे हिनं कपाटात ठेवलेल्या रोख रकमेतून एक लाख रुपये चोरी केले. तसंच ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत बेडरूममधून तिने वेळोवेळी पैसे चोरले असल्यानं घरी घरकाम करणारी महिला आरोपी हिच्या विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. आमदार सरोज अहिरे ह्या पावसाळी अधिवेशनासाठी मुंबईत असताना सदरची घटना ही त्यांच्या पतीच्या उघडकीस आली आहे. नाशिक शहरात सध्या चोरीचं प्रमाण वाढलंय. दर दिवसा चोरीच्या घटना या नियमित होताना दिसून येत आहेत. जनसामान्य माणसाच्या घरावर चोर चोरीचा डल्ला मारणाऱ्या घटना होताना आपण नेहमीच बघतो, परंतु चक्क आमदारांच्या घरावरच मोलकरणीनं पैसे चोरण्याचा डल्ला मारल्यानं जर कधी आमदारांचं कुटुंबीय सुरक्षित नसेल तर सामान्य नागरिकांचं काय घेऊन बसला, असा प्रश्न संपूर्ण शहरामध्ये नागरिकांकडून व्य असा प्रश्न संपूर्ण शहरामध्ये नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. या सर्व घटनांकडे पोलिसांनी कानाडोळा न करता आरोपितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नाशिककरांकडून होत आहे. सदर आरोपी महिला पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास नाशिक रोड पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार हे करीत आहेत. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.